गुळाचा आहे.
रवा केक तुझ्या हातामध्ये राहू दे.
परत प्लम आहे आपल्याकडे.
त्याला हा मावा तर केक नाही ना. बरं झालं, मी बारामतीमध्ये किती दिवस झालं शोधतोय हा मावा केक. ताई, अहो ऐका ना ताई, हा मावा केक आहे ना?
हो, आमचा स्पेशल मावा केक आहे सिद्धाई बेकर्सचा.
मी खूप हो का? तर बारामतीकर, मी आज या ठिकाणी विविध वस्तूचं प्रदर्शन आणि विक्री महोत्सवाला आलो होतो आणि प्रियंका माझ्या मागं लागली, अहो मावा केक आणा, मावा केक आणा. मावा केक म्हणलं, अरे, दुनिया कुठं चालली आणि तू कुठं चालली, तू म्हणते मावा केक आणायचा. मग मी या ठिकाणी बघितलं, अहो ताई असं काय आहे तुमच्या मावा केक मध्ये की तुमचा आम्ही मावा केकच घेतला पाहिजे?
अं, आमचा मावा केक होममेड आहे. आमचा मावा केक हा साजूक तुपातील स्पेशल मावा केक आहे.
बर,
दूध, गाईचं शुद्ध दूध आणि तूप वापरून आम्ही केलेला हा मावा केक आहे आमचा.
म्हणजे बारामतीमध्ये तुमच्याकडेच मिळणार फक्त.
हो, बारामतीमध्ये आमच्यासारखा मावा केक कुठेही तुम्हाला मिळणार नाही.
तुम्ही खोटं बोलताय का ताई?
नाही
खोटं नाही ना बोलत?
नाही नाही.
नक्की?
एकदा खाऊन बघा, ट्राय करा आपल्या बारामतीत.
आणि घरात बनवलाय,
हो, आणि प्युअर व्हेज आहे विशेष म्हणजे.
हो,
Pure veg.
हो, प्युअर व्हेज.
मी योग्य ठिकाणी झालो असं वाटायला लागलंय.
हो, खूप लोकांची रिक्वायरमेंट होती आमच्यासाठी की प्युअर व्हेज पाहिजे आमच्यासाठी केक.
मग त्याच्यामध्ये फ्लेवर हा एकच आहे का? हा माझ्या हातात कोणता फ्लेवर आहे?
नाही, खूप खूप फ्लेवर आहे. हा मावा केकचा फ्लेवर आहे. हा आपला बर्थडे साठी पण हे विशेष वापरला जातो.
बर
एक किलो, दीड किलो, दोन किलो असेही मिळतात आमच्याकडे.
बर बर. अहो ही पण लय असं वेगवेगळं, हे काय जरताय सांगा की.
हो, हा मिनी मावा आहे आमच्याकडे.
होय का?
हो, त्याच्यामध्ये हो, छोटा मावा आहे हा.
बर बर, छोटा छोटा मावा. बर, लहान मुलं खातात का?
हा हो, खूप लहान मुलांना
आपला आपला केक
कारण काय आहे
खूप आवडतो.
एवढा हेल्दी आहे की हा लहान मुलांपासून वृद्ध लोकांपर्यंत सगळ्यांनाच हा केक खूप आवडतो आणि मनापासून सगळे लहान मुलं सुद्धा खाणार हा केक.
काय माहितीये का ताई, लहान मुलं म्हणलं की चॉकलेट खाणार, व्हॅनिला खाणार, मग असं पाहिजे ना ह्याच्यामध्ये.
नाही,
हा व्हॅनिला मध्ये.
व्हॅनिला फ्लेवर आहे.
हो,
अरे वा, मग कुठले कुठले फ्लेवर तुम्ही बनवताय?
हा रवा केक पण आहे आपल्याकडे.
बर,
स्पेशल रवा केक पण आहे. परत अजून गहू आणि गुळाचा पण आहे.
अच्छा, गहू आणि गुळाचा पण आहे.
हो,
अहो काय ताई खोटं बोलताय मला वाटतं तुम्ही, लय एवढे फ्लेवर आणलेत.
नाही नाही, गहू आणि गुळाचाही केक आहे. खूप हेल्दी केक आहे हा.
बर बर बर.
तुम्ही टेस्ट करून बघू शकता, आम्ही तुम्हाला टेस्टला देतो. हा आमचा मावा केक आहे, हा तुम्ही एकदा खाऊन बघा. गव्हाचा रवा, हा घ्या गव्हा,
हम्म, एकदम छान.
गव्हाचा गुळाचा दे.
तर मित्रांनो, गेले काही दिवस एवढा मी मावा केक शोधत होतो, आज या प्रदर्शन मध्ये आलो आणि खरंच अक्षरशः इतका छान मावा केक आहे का नाही. आता सगळं झालं तर सरांचा कॉन्टॅक्ट नंबर, लोकेशन सगळंच घेतो. ताई नक्की कुठं मिळणार, कुठे ठिकाण, आम्ही कुठं काय बारामतीत फिरायचं कसं इकडं
नाही, आमचा cake hotel Siddhai, Tandulwadi west, Baramati, Lakshmi complex या ठिकाणी
या ठिकाणी मिळणार म्हणजे मिळणार.
मिळणार. म्हणजे म्हणा तुम्ही कधीही या, तुम्हाला एनी टाइम तो अवेलेबल.